नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Swami Krupa drushti या चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 1 जानेवारी 2024, म्हणजेच या वर्षातील पहिला दिवस. या दिवशी सोमवार आलेला आहे आणि 2024 या नवीन वर्षाची सुरुवात सोमवारच्या दिवसापासून झालेली आहे. नवीन वर्षात आपण आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, त्याचबरोबर आनंद मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. देवी माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती आपल्या कुटुंबावरती वर्षभर राहो. तसेच नवीन वर्षाच्या सुरुवातीला अनेक जण आपल्या मित्रांबरोबर आणि नातेवाईकांबरोबर नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतात. प्रगती व्हावी, त्याचबरोबर आनंद आणि शांती मिळावी असा अनेक प्रकारच्या शुभेच्छा ज्या आहेत त्या दिल्या जातात. बरेच जण मंदिरात जातात, मंदिरात जाऊन दर्शन करतात. त्याचबरोबर नवीन वर्षामध्ये काहीतरी संकल्पसुद्धा करत असतात. प्रत्येकजण प्रत्येकाच्या इच्छेनुसार या नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती करत असतात. या वर्षाची सुरुवात जी आहे ती अतिशय शुभ दिवसाने झालेली आहे, म्हणजे सोमवारी. आणि सोमवार हा भगवान शंकराला समर्पित असतो. सुख, समृद्धी आणि सौभाग्यासाठी आपल्याला आज असा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे वर्षभर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्यावरती राहील. वर्षभर कोणतेही संकट अडचणी या आपल्यावरती येणार नाही आणि नवीन वर्षामध्ये आपली इच्छा जी आहे ती सगळ्या पूर्ण होतील असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज तुम्हाला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहे. सगळेच लवकर उठलेच असतील, त्यानंतर सगळ्यांची आंघोळही झाली असेल, परंतु ज्यांची आंघोळ झाली नसेल त्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि हळद टाकून या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे, जेणेकरून आपल्या कुंडलीमधील गुरुग्रह हा मजबूत राहील. यामुळे आपल्याला धनप्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीमध्ये यश मिळेल. असं म्हणतात भगवान शिव, भगवान शंकर हे असे एकमेव देव आहे की ते अत्यंत दयाळू, कृपाळू आणि भोळे आहे. तर पहा, आज आपल्याला काय करायचे आहे तर एक तांब्याचा तांब्या भरून पाणी घ्यायचे आहे आणि त्यामध्ये स्वयंपाकघरात असणारे तीळ टाकायचे आहे आणि हे पाणी आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे, मंदिरामध्येच जाऊन अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर एक बेलपत्रसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहे. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती चांगली होईल आणि तुम्हाला शुभ फल जे आहे ते सुद्धा प्राप्त होईल. तर पहा, आपल्याला आज एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. वर्षभर कोणतेही संकट, कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी सुख समृद्धी सौभाग्य टिकण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर तुम्हाला आज काय करायचे आहे, एक रुद्राक्ष घ्यायचा आहे आणि एक रुद्राक्ष घेऊन आपल्याला तो भगवान शंकराच्या मंदिरात अर्पण करायचा आहे. बघा, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर वर्षभर भगवान शंकराची कृपा ही आपल्यावरती राहील आणि आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. कोणतीही संकट आणि कोणत्याही अडचणी या आपल्यावरती येणार नाही. म्हणून तुम्ही 6 मुखी 8 मुखी कोणताही रुद्राक्ष जो आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि तो भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला या नवीन वर्षामध्ये आपल्या मनातील एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा आपल्याला पूर्ण करायची असेल तर तुम्हाला काय करायचे आहे, थोडं पांढरे कलरचे चंदन घ्यायचे आहे. तर बघा, हे चंदन तुम्हाला घ्यायचे आहे. हे चंदन तुम्हाला शिवलिंगावरती लावायचे आहे आणि हे लावत असताना तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती भगवान शंकरांना सांगायची आहे आणि यानंतर एक बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर धोत्र्याचं फूल देखील तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुमची इच्छा जी आहे ती तुम्हाला आवर्जून व्यक्त करायची आहे. 2024 मध्ये तुमची प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तसेच नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, चांगला व्यवसाय चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की येणारं हे 2024 नवीन वर्ष आहे ना, या नवीन वर्षामध्ये आपल्याला प्रमोशन मिळावं किंवा आपला व्यवसाय जो आहे तो चांगला चालावा अशी तुमची इच्छा असेल तर तुम्हाला आजच्या दिवशी काय करायचे आहे, शिवलिंगावरती दुधाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर हे दूध जे आहे ते तांब्याच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचे आहे आणि त्यानंतर हे दूध आपण जिथे व्यवसाय करतो त्या व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपण जिथे काम करतो तर तिथल्या कार्यालयामध्ये आपल्याला शिंपडायचे आहे आणि शिंपडत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या नोकरीमध्ये कितीही अडचणी असतील किंवा आपल्या व्यवसाय चांगला चालत नसेल, 2024 मध्ये तुमचा व्यवसाय आणि तुमच्या नोकरी संबंधित जेवढ्या पण अडचणी असतील सगळ्या काही दूर होतील. तर पहा, आपल्याला सोमवारी फक्त भगवान शंकराची पूजा नाही करायची तर भगवान शंकराच्या संपूर्ण कुटुंबाची पूजा आपल्याला करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या दिवशी शिवचालिसा सुद्धा पठण करायचा आहे आणि यामुळे भगवान शंकर हे प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. त्याचबरोबर अखंड सौभाग्य टिकून राहण्यासाठी घरात स्त्रिया हा एक उपाय नक्की करायचा आहे. आज तुम्हाला तुळशीला आवर्जून पाणी घालायचं आहे. हे पाणी घालताना त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. माता तुळशीला प्रार्थना करायची आहे, कारण नवीन वर्ष हे नवीन वर्षामध्ये आपलं सौभाग्य जे आहे तर अखंड सौभाग्याची प्रार्थना करायची आहे. याचबरोबर आपल्या पतीची सुद्धा एखादी इच्छा असेल तर ती सुद्धा तुम्हाला माता तुलसीला नक्की सांगायची आहे. जर तुमच्या घरात तुलसी सुकलेली असेल तर तुरंत ती काढून टाका आणि आजच्या दिवशी नवीन तुळशी तुमच्या घरामध्ये नक्की लावा. तिला संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, हा सुद्धा आवर्जून लावा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे आहे ते आज आवर्जून करायचे आहे आणि आपण हे उपाय जर आज केले तर वर्षभर कोणतेही संकट आणि अडचणी या येणार नाही आणि आपल्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.